हाय मंडळी, आता की नाही बाळांनो आपण गाणी बोलायची आहे. तर आज आपण दिवाळीची गाणी बोलणार आहोत हा मंडळी. तर आज आपण फराळाचं गाणं बोलायचं आहे. अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली, फराळाची ताटली चालू लागली, फराळाची ताटली चालू लागली. फतकल मारून लाडू कंटाळला, फतकल मारून लाडू कंटाळला, टणकन ताटलीच्या बाहेर पडला, टणकन ताटलीच्या बाहेर पडला. गड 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 गोलांटी रंगली, गड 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 गोलांटी रंगली. अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली. कुशीवर झोपून करंजी दमली, कुशीवर झोपून करंजी दमली, चंदेरी साडी सावरीत उठली, चंदेरी साडी सावरीत उठली. टाचांचे बूट घालून मिरवत गेली, टाचांचे बूट घालून मिरवत गेली. अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली. फराळाची ताटली चालू लागली. उकडायला लागले चिरोटे रावाना, उकडायला लागले चिरोटे रावाला, पांघरून फेकून फिरायला चालला, पांघरून फेकून फिरायला चालला. शेवेची काठी त्याने हातात धरली, शेवेची काठी त्याने हातात धरली. अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली. फराळाची ताटली चालू लागली, फराळाची ताटली चालू लागली. जाळीतून वारा घेऊन अनारसा पेंगला, जाळीतून वारा घेऊन अनारसा पेंगला, चकलीने काटे टोचून त्याला उठवला, चकलीने काटे टोचून त्याला उठवला, चकलीने काटे टोचून त्याला उठवला. हातात हात घालून दोघे पळाले, हातात हात घालून दोघे पळाले.
अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली. ताटली बिचारी घाबरून गेली, ताटली बिचारी घाबरून लागली, ताटली बिचारी घाबरून गेली. थांबा रे थांबा ओरडू लागली, थांबा रे थांबा ओरडू लागली. सर्वांना पकडायला ती पण धावली, सर्वांना पकडायला ती पण धावली. पण काय हो, पण काय हो, अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली. फराळाची ताटली चालू लागली, फराळाची ताटली चालू लागली. अशी कशी बाई गंमत झाली, अशी कशी बाई गंमत झाली. फराळाची ताटली चालू लागली, फराळाची ताटली चालू लागली. आता मंडळी भजन बोलायचं आहे. आज वार कोणता आहे बरं? मंगळवार. आज वार कोणता आहे बाळांनो? मंगळवार. मग तुम्ही बोलायचं आहे बाळांनो, आज वार मंगळवार. बोला बरं, आज वार मंगळवार. सर्वांनी बोलायचं आहे. आज वार मंगळवार, आज वार मंगळवार. गणपती बाप्पाला नमस्कार, गणपती बाप्पाला नमस्कार. आणि आता बाळांनो आपण गणपती बाप्पांचं भजन बोलायचं आहे. गणपती बाप्पाचं तुम्हाला बाई, मोठ्या बाई गणपती बाप्पाचं भजन बोलून दाखवतात की नाही? मग आता येतं तुम्हाला, तुम्ही छान बोलता, मी ऐकलं आहे तुम्ही बोलता ते. चला आता आपण भजन बोलूया बाळांनो. हा. गौरी नंदन गजानना, गौरी नंदन गजानना, गिरिजानंदन निरंजना हे, गिरिजानंदन निरंजना हे, गौरी नंदन गजानना, गौरी नंदन गजानना. पार्वती नंदन शुभानना हे, पार्वती नंदन शुभानना हे, गौरी नंदन गजानना, गौरी नंदन गजानना. गिरिजानंदन निरंजना हे, गिरिजानंदन निरंजना हे, गौरी नंदन गजानना, गौरी नंदन गजानना. धन्यवाद मंडळी.